मुंबईतल्या कुर्ला, टिळकनगर, चेंबूर, मानखुर्द आणि घाटकोपर भागात मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे. आपण पाहू शकतो सकाळपासूनच विश्रांती घेतली होती पावसाने, पण संध्याकाळनंतर पावसाने जोर धरल्याचं दिसतंय. याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपल्या प्रतिनिधी सीमा दाते आपल्यासोबत जोडले गेले आहेत. सीमा, खरं तर सकाळपासूनच पाऊस थांबलेला होता, मात्र अचानक पावसाला सुरुवात झाली आहे. कुर्ला, टिळकनगर, चेंबूरमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस कोसळताना पाहायला मिळतोय. काय अधिक माहिती मिळते?
नक्कीच प्राची, खरं तर हवामान खात्याने इशाराच दिला होता एकोणतीस तारखेपर्यंत मुंबईला रेड अलर्ट जो आहे तो असेल आणि त्याचा परिणाम जो आहे तो कुठेतरी आता दिसायला सुरुवात झालेली आहे. मुंबईत आपण जर पाहिलं तर कुर्ला, टिळकनगर, चेंबूर, मानखुर्द आणि घाटकोपर या उपनगरामध्ये सध्या पाऊस जो आहे तो मोठ्या प्रमाणात सुरू झालेला आहे. आपण जर पाहिलं तर व्हिज्युअल्समध्ये देखील पाहायला मिळतं की मुसळधार पाऊस सुरू झालेला आहे आणि महत्वाचं आहे ते म्हणजे हवामान खात्याने जो इशारा दिला होता त्यानुसार आता पावसाला सुरुवात झालेली आहे. त्याचबरोबर मुंबईतल्या पश्चिम उपनगरातही आपण जर पाहिलं तर काही ठिकाणी पावसाच्या सरी ज्या आहेत त्या सुरुवात झालेली आहे. महत्वाचं आहे ते म्हणजे आता रात्रीची वेळ आहे आणि अनेक चाकरमाने जे आहेत ते आता घरी जायला निघाले आहेत, त्यामुळे मुसळधार पावसाचा कुठेतरी ह्या रेल्वेवर देखील परिणाम होतो का हे पाहावं लागेल. प्राची.
नक्कीच, धन्यवाद सीमा तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल. आपण पाहतोय हवामान विभागानं मुंबईमध्ये ठिकठिकाणी रेड अलर्ट जारी केला होता आणि त्या पार्श्वभूमीवर आता मोठ्या प्रमाणात पाऊस पडताना देखील पाहायला मिळतोय. त्यामुळे वाहतुकीवर आता या पावसाचा कसा परिणाम होतो हे पाहणं महत्त्वाचं आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.